पुण्याची खाद्य संस्कृती जगात नावाजली जाते, कारण इथले पदार्थ देखील तसेच काहीसे वेगळे असतात आणि ते सर्वांनाच आपल्या प्रेमात पाडतात. तसंच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं पुण्यातील हिंजवडी वाकड येथे असलेलं फेवरेट नॉनव्हेज रेस्टॉरंट ते म्हणजे हॉटेल वऱ्हाडी व ते इथे नॉनव्हेज खाण्यासाठी येत असतात. तर ती नॉनव्हेज थाळी नेमकी कोणती याविषयीची माहिती जाणून घेऊया.
राजसाहेब ठाकरेंचं हे आवडतं ठिकाण आहे. ऍक्च्युली जेव्हा आपलं हॉटेल चालू झालं तेव्हा एक मराठी उद्योजिका म्हणून माझी एक रील व्हायरल झाली होती. तर ती रील बघून त्यांनी अ, पहिली ऑर्डर पी ना कन्फर्म केली होती आणि ती जी पहिली चव आपण त्यांना दिली होती ती चव त्यांना आवडली होती. त्या दिवसापासून ते आजच्या दिवसापर्यंत ती चव आपण टिकून ठेवलेली आहे आणि त्याच्यामुळे ते आपल्याला कायम पुण्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या ऑर्डर आपल्याला देत असतात. इव्हन हे ऑर्डर जर त्यांना खायची इच्छा झालीच तर ते इथून पुण्यावरून मुंबईला त्यांचे पीए त्यांची ऑर्डर घेऊन जात असतात. बेसिकली आपला जो मसाला आहे वराडी स्टाईलमध्ये हा आपला घरगुती काळा मसाला असतो आणि जे आपण घरगुती काळ्या मसाल्यातनं जो रस्सा बनवतो तो खाल्ला की आपल्याला अशी अ, जाणीव होते की तो आपल्या घरच्यासारखा आहे. आपल्याला असं जाणवू देत नाही की आपण हे जेवण हॉटेलचं जेवतोय. त्याच्यामुळं हे अ, आवडीचं ठि- बऱ्याच लोकांचं हे आवडीचं ठिकाणही बनले बनलेलं आहे. लोकांचा प्रतिसाद हा खूप चांगला आहे आणि लोकांच्या प्रसिद्ध प्रतिसादामुळेच आपलं आपली दुसरी ब्रँच ओपन आहे ओपन होत आहे हॉटेल वराडी ब्रँच टू कोथरूडमध्ये. आपल्याकडे अ, वराडी स्टाईलमध्ये चिकन थाळी, अंडा थाळी आणि मटन थाळी असे तीन थाळ्या उपलब्ध आहेत. आपल्याकडे अ, त्याच्यामध्ये अ, चपाती, भाकरी, अ, इंद्रायणी राईस, रस्सा, आळणी आणि सुका असं अ, उपलब्ध असतं थाळीमध्ये. स्पेशली काळ्या मसाल्यातील साऊदी स्टाईलमध्ये मटन अ, सुका.
आपण जर पाहिलं तर इथलं जेवण अगदी स्वादिष्ट व रुचकर असं आहे. हे खाल्ल्यानंतर अगदी तुम्हाला घरचं खाल्ल्यासारखं वाटतं. त्यामुळेच लोक इथे आवर्जून येत असतात व लोकांची गर्दी देखील इथे पाहायला मिळते. त्याचप्रमाणे राज ठाकरे देखील इथे आवर्जून येतात. Prachi Kedari, local eighteen, Pune.